उपनगर पोलीस स्टेशन येथे दिनांक 3/7/2025 रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास आमचे DB पथकाचे अधिकारी PSI Sonawane तसेच DB पथकाचे अंमलदार हवालदार लखन तसेच करपे तसेच लोंढे आणि रगतवान हे असे हद्दीत सतर्क पेट्रोलिंग करीत असताना DGP नगर येथे दोन संशयित इसमे पल्सर मोटरसायकलने एक त्याच्या मागे मोपेड गाडी टोचन करून घेऊन जात असताना दिसल्याने आमच्या DB पथकाने त्यांना थांबवून त्याबाबत विचारपूस केली. दोघं मोटरसायकलबाबत विचारपूस केली असता दोघांनी त्या गाड्यांबद्दल उडवाउडवीचे उत्तरं दिल्याने त्यांना ताब्यात घेतले असता तर त्या गाड्यांबाबत चौकशी केली असता ती मोपेड गाडी ही उपनगर पोलीस स्टेशनला दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेली उपनगर पोलीस स्टेशनला दाखल असलेला CR number 279/25मधील चोरीस गेलेली ॲक्टिवा मोपेड होती आणि त्यासोबत जी पल्सर मिळाली होती तीसुद्धा गाडी त्यांनी ठाण्यावरून चोरी केल्याचे सांगितल्याने त्यांना पोलीस ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणून त्यांना उपनगर पोलीस स्टेशनचा CR number 279/25 या गुन्ह्यात आरोपी नामे नवीन शिलन सोनकांबळे तसेच अभिजित भीमा ठोके राहणार पाथर्डीगाव यांना त्या गुन्ह्यात अटक करून त्यांना अजून तपास केला असता त्यांच्याकडून इतर मुंबई, ठाणे तसेच नाशिक येथून चोरी केलेल्या 8 मोटरसायकल त्यांच्या ताब्यातून आम्ही जप्त केलेले आहेत. तसेच आरोपी क्रमांक 1 नवीन सोनकांबळे याने नाशिक जिल्ह्यात नाशिक तालुका पोलीस स्टेशन हद्दीत बिल्लोडी येथे खुनाच्या गुन्ह्यात सदरचा आरोपी CR number 75/25 या गुन्ह्यात गुन्हा करून तो फरार होता. त्यामुळे त्याचा शोध नाशिक ग्रामीण पोलीससुद्धा करत होते. त्याला आम्ही ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. तसेच त्याने नाशिक शहरातील अंबड पोलीस स्टेशन येथील सुद्धा खुनाचा प्रयत्न करणे या गुन्ह्यात CR number 327/25मध्ये सदरचा आरोपी फरार होता. या आरोपींकडून आम्ही ॲक्टिवा, पल्सर, बुलेट अशा 8 मोटरसायकल जप्त केलेल्या आहेत. सदरची कामगिरी ही आमच्या DB पथकाचे PSI Sonawane तसेच हवालदार लखन मेजर, अंमलदार आमचे लोंढे आणि रगतवान आणि करपे यांनी केलेली असून सदरची कामगिरी ही त्यांनी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्रीमती मोनिका राऊत मॅडम तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग सचिन बारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे.